Narayan Rane यांनी लोकांचा विश्वास गमावला आहे आणि म्हणूनच राणेंना आता विश्वास यात्रा काढावी लागत आहे, असा घणाघाती आरोप खासदार vinayak raut यांनी राणेंवर केलाय. प्रकल्प आणायचे आणि त्यात आपली भागीदारी करायचा असा एक कलमी कार्यक्रम rane यांनी राबवला, असा आरोपही त्यांनी केला. पाहूया राणेंवर कसे आरोप केलेत खासदार राऊत यांनी.
125 कोटी लोकसंख्या असलेल्या देशांमध्ये 525 खासदार आहेत. त्यात पहिल्या 10 खासदारांमध्ये आपला समावेश आहे. पण याउलट लोकांचा विश्वास गमावलेल्याना मात्र आता विश्वास यात्रा काढावी लागते. जिल्ह्याच्या विकासाचा खेळखंडोबा करायचे, प्रकल्प आणायचे आणि त्यात भागीदारी करायची हा राणेंचा धंदा असल्याचे सांगत खासदार vinayak raut यांनी खासदार नारायण rane व आमदार नितेश rane यांच्यावर सडकून टीका केलेली आहे.
पक्ष आहे आणि नेत्यांचा पक्ष नाही, पुढाऱ्यांचा पक्ष नाही. आणि म्हणून मगाशी प्रदीपनी सांगितल्याप्रमाणे आता ही सभा झाल्यानंतर बाकीचे ढोल बडवतील, पण ह्या प्राथमिक आरोग्य केंद्राला NRHM च्या अंतर्गत जवळजवळ 5 कोटी रुपये प्रथमच मिळवून दिलेले आहेत आणि येत्या काही महिन्यामध्ये त्याचं आपण काम चालू करून सर्व सोयीने युक्त असणारं हे प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी उभं करणार. तेथे डॉक्टर्ससाठी राहण्याची खोली असेल, नर्सेससाठी क्वार्टर्स असतील आणि कायमस्वरूपी डॉक्टर आणि नर्सेस जर राहिल्या तर लोकांना चांगल्या पद्धतीने औषधोपचार मिळू शकतो. आता इथले ते आमदार नितेश rane, ते मागे एक DPC ची मीटिंग होती आणि मला नाही ह्या जिल्ह्यामध्ये सगळे काय ते हे येतात, टॉवर येतात, ते आमदार खासदारांनी त्याचं उद्घाटन करायचं का? आणि त्यांना सांगितलं अरे जो काम आणणार तोच करणार, पण तुम्हाला न केलेल्या कामाचं श्रेय घेण्याची सवय आम्हाला त्याची गरजच नाही. आणि म्हणून माझं आव्हान आहे त्यांना, आज या प्रदीप नारकरांनी अगदी न बोलता न कागद हातात घेता या मतदारसंघामध्ये जी कामं त्यांनी आणलेली आहेत, जी लोकांसाठी करतायत, ही जर तुमच्याकडे तशी असेल तर एकदा कामं दाखवा. मी एक आणले ते आणले, केवळ नुसतं कवा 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 करायचं, मोठ्याने बोल बोल बोलायचं, आक्रस्ताळेपणा करायचं, विचार नाही मुळीच. आता काहीतरी विश्वास यात्रा चालू झाली. नारायणराव राणेंनी आता ह्या जिल्ह्यामध्ये विश्वास यात्रा काढणं यासारखा दुसरा कुठला विनोदच असू शकत नाही. ज्यांनी लोकांचा विश्वास गमावला त्यांनी आता जाऊन विश्वास यात्रा काढावी म्हणजे लबाडा घरचं अंतर आहे जवळजवळ. पण मला खात्री आहे विश्वास यात्रा काढा नाही ते काही काढा, अरे ह्या जिल्ह्याच्या विकासाशी ज्याने खेळ खंडोबा केलेला आहे, अरे ह्या जिल्ह्याच्या विकासाशी ज्याने खेळ खंडोबा केलेला आहे, केवळ प्रोजेक्ट आणायचे नाही, त्या प्रोजेक्टमध्ये आपली भागीदारी नसली की ते प्रोजेक्ट बंद पाडायचे. हा धंदा यापूर्वी नारायण राणेंनी केला, तो आम्ही आमचा केलेला नाही. आज या पत्रकारांना विचार आहे, देवगडचं आनंदवाडी प्रकल्प 2008 पासून तो प्रकल्प 2008 पासून, मग त्यानंतर 2012 पासून पुन्हा त्याचं एस्टिमेट काय नाही, मुख्यमंत्री झाले, अनेक मंत्री झाले, काही केलं नाही. आज मला आनंद होतोय सांगायला की आम्ही आता आनंदवाडी प्रकल्प आता निविदे प्रक्रियेपर्यंत आणून ठेवलेला आहे. येत्या साधारण या महिन्याभरामध्ये आनंदवाडी प्रकल्प जो तर या देशातला सर्वात मोठा, की तिथे सगळे जे मच्छीमार जे आहेत, हे मच्छीमार ह्या संपूर्ण कोकणपट्टीतले मच्छीमार आता या देवगडमध्ये आपल्या येणार आहेत. एवढं सुसज्ज असं बंदर त्या ठिकाणी आम्ही उभं करायचं मंजूर करून घेतलं. नारायण राणेंच्या वेळात ते नाही झालं, पण आम्ही ते करून घेतलेलं आहे. पण केवळ घोषणा नाही करायच्या, तर प्रत्यक्ष लोकांना जे सतावणारे जी काम आहेत, लोकांना भेडसावणारे जी काम आहेत. आता मला या बापार्डे, पाडगाव, पडेल, शिरगाव ह्या गावामध्ये आंबा बागायतदारांना पीक विम्यामध्ये समाविष्ट केलेलं नाहीये, ही माहिती त्यांनी दिलेली आहे. याबाबतचं जे असेल उद्याच मी याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना विचारणार आणि एखाद्या अधिकाऱ्याने जर बदमाशी किंवा चाल ढकल करून ह्या आंबा बागायतदारांना विमा योजनेपासून जर दूर ठेवलेलं असेल तर त्या अधिकाऱ्याची खैर केली जाणार नाही, परंतु या शेतकऱ्या बागायतदारांना मात्र त्याचा पुरेपूर वापर कसा करून देता येईल यासाठी मी जिल्हाधिकाऱ्यांकडे लवकरात लवकर अधिवेशनच्या मधल्या पिरियडमध्ये मी तशा पद्धतीची बैठक घेईन. लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम करण्याची गरज आहे. आज मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग सुरू झाला, पण एक नवीन पैशाचं कमिशन कोणाला द्यावं लागलं नाही. ज्यांनी काल परवापर्यंत 1000 रुपये मिळाले बघितले नाही, त्यांच्या घरामध्ये करोड रुपये आले त्या जमिनीचे. कोणताही कमिशन नाही, कोणती दलाली नाही आणि कोणत्या पद्धतीचा वशिला नाही. लोकांचा जो न्याय तो त्या ठिकाणी मिळवून दिलेला आहे. आणि
फणसगाव येथे आयोजित निर्धार मेळाव्यात जिल्हा संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, उपजिल्हा प्रमुख विलास साळसकर यांच्यासह शिवसैनिक ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. साईनाथ गावकर, Kokan Now, Devgad.